Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत बोर्ले रोडलगत ग्लोब फँटासिया साईडमध्ये लोखंडी रॉड व सिमेंट गोणी चोरी झाल्या असल्याबाबत नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 207/2025 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस शिपाई केकाण, बेंद्रे, वांगणेकर यांनी ग्लोब फँटाशिया साईडमधील CCTV footage तपासले असता ते बंद स्थितीत होते. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तांत्रिक तपास व गोपनीय माहितीद्वारे तपास करून आरोपी राकेश लक्ष्मण पारधी वय 30 वर्ष, तबारक हुसेन अब्दुल्ला खान वय 34 वर्ष, रवींद्र दत्ता कांबळे वय 28 वर्ष, आतिश रामचंद्र चहाड वय 33 वर्ष यांना पोलीस ठाणे येथे आणून त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरची चोरी केल्याचे निष्पन्न झाले. आरोपित यांना न्यायालयात हजर केले असता 4 दिवस पोलीस कोठडी मिळाली असून तपासामध्ये आरोपित यांच्याकडून 30,000 रुपयांचे लोखंडी रॉड, 1,03,600 रुपयांचे 370 सिमेंटच्या गोण्या व चोरी करण्यासाठी वापरलेले महिंद्रा कंपनीचा पिकअप जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपासात माननीय पोलीस अधीक्षक रायगड आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे व कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले.